प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत वेताळ पंचविशी. आत्तापर्यंत आपल्या 19 कथा ऐकून झाल्या आहेत. आज ऐकणार आहोत कथा 20वी, जिचं शीर्षक आहे राजा चंद्रावलोक. तर ऐकूया. राजा त्या शिंशपवृक्षाजवळ पुन्हा गेला आणि वेताळाला खांद्यावर घेऊन मौन धारण करून पूर्वीप्रमाणेच संन्याशाकडे यायला निघाला. खांद्यावरचा वेताळ त्याला म्हणाला, राजन, काय हा तुझा दुराग्रह? अरे घरी जा आणि रात्रीचं सुख उपभोग. मला त्या दुष्ट भिक्षू समोर नेणं योग्य नाही. पण तुझा अतिशय आग्रहच असेल तर असू दे. अगोदर मी एक कथा सांगतो, ती ऐक. चित्रकूट या नावाचं एक नगर आहे. तिथे चंद्रावलोक नावाचा राजा होता. तो प्रेमिकांच्या डोळ्यांमध्ये अमृताचा वर्षाव करत असे. सर्व राजांचा तो शिरोमणी होता. तो राजा शौर्यरूपी हत्तींचा बंधनस्तंभ, दानाचं माहेरघर आणि सौंदर्याचं विलासगृह आहे असं विद्वान लोक म्हणत. त्या युवकाला सर्व प्रकारची संपत्ती मिळालेली असूनही त्याला साजेल अशी पत्नी काही मिळाली नव्हती. या एकाच कारणामुळे त्याच्या मनात मोठी चिंता होती. एकदा तो राजा आपल्या काळजा विसरण्याकरता घोडेस्वारांच्या पथकासह शिकार करायला मोठ्या अरण्यात गेला. तिथे पोचल्यावर सूर्य ज्याप्रमाणे अंधाराचा भेद करतो त्याप्रमाणे त्या राजाने लागोपाठ सोडलेल्या बाणांनी काळ्या कुट्ट वराहांची शिकार केली. युद्धाबद्दल ज्यांना अभिमान आहे अशा सिंहांना बाणांच्या शय्येवर तो लोळवू लागला. पर्वतासारख्या आकाराच्या हत्तींना वज्रासारखे कठोर भाले फेकून जमिनीवर पाडू लागला. अशा प्रकारे शिकार करता करता घोड्याला टाच देऊन तो एकटाच वनात शिरला. घोड्याला राजाची टाच आणि चाबूक लागताच तो चवताळला आणि उंच सखल भूमीकडे न पाहता वायूपेक्षा जास्त वेगाने जाऊ लागला. काही क्षणातच त्याने 10 योजने अंतर काटलं आणि राजाला दुसऱ्याच एका वनात घेऊन गेला. अशा प्रकारे वेगाने आल्यामुळे राजा गोंधळला आणि त्याला दिशा समजेनाशा झाल्या. तो फार दमून गेला होता. इतक्यात त्याला एक विशाल सरोवर दिसलं. वाऱ्याच्या योगाने खालीवर हलणाऱ्या कमळांच्या द्वारा ते जणू काही आपल्याला बोलावीत आहे असं त्याला वाटलं. त्या सरोवरावर जाऊन त्याने घोड्यावरचं जीन काढलं, त्याला आंघोळ घातली, पाणी पाजलं आणि झाडाच्या सावलीत नेऊन बांधलं. कोवळं गवत आणून त्याला खायला घातलं. नंतर त्याने स्वतः स्नान केलं, पाणी प्यायला आणि त्यामुळे त्याची थकावट जाऊन तो ताजा तवाना झाला.
नंतर तो त्या रमणीय प्रदेशाचं निरीक्षण करू लागला. तेव्हा एका अशोक वृक्षाच्या खाली त्याला एक मुनिकन्या दिसली. तिने फुलांचे गजरे माळले होते आणि तिला वल्कलं फारच शोभून दिसत होती. सुंदर रीतीने जटा बांधल्यामुळे ती आणखीनच मनोरम दिसत होती. तिच्याबरोबर तिची एक मैत्रीणही होती. तिला पाहून कामबाणांमुळे विद्ध झालेला चंद्रावलोक राजा मनात विचार करू लागला, ही कोण बरं असेल? या सरोवरात स्नान करायला आलेली ही सावित्री असेल का? किंवा श्री शंकरापासून अलग झालेली देवी गौरी पुन्हा त्याच्या प्राप्तीसाठी इथे येऊन तप करत आहे? तेव्हा हिच्याजवळ जाऊन मी तिची माहिती मिळवतो, असा विचार करून तो हळूहळू तिच्याजवळ गेला. येत असलेल्या राजाचं रूप पाहून तिचं मन त्यात गुंतलं. ती गुंफत असलेली फुलांची माळ तिच्या हातातून खाली गळून पडली. ती विचार करू लागली, या अरण्यात आलेला हा कोण बरा असावा? हा कोणी विद्याधर तर नसेल? याला पाहून माझे डोळे कृतार्थ झाले, असा विचार करून लाजेमुळे डोळ्यांच्या कोपऱ्यातून तिने राजाकडे पाहिलं आणि ती उठून मांड्या जड झाल्या असतानाही जाऊ लागली. तेव्हा राजा तिच्याजवळ जाऊन म्हणाला, हे सुंदरी, दुरून आलेल्या आणि प्रथमच पाहिलेल्या लोकांचं स्वागत वगैरे दूरच राहू दे, परंतु त्याच्यासमोर उभं न राहता पळून जाणं हा आश्रमवासियांचा धर्म आहे का? मला तर तुझ्या फक्त दर्शनाचीच इच्छा आहे. राजा असं म्हणाल्यानंतर तिच्या चतुर मैत्रिणीने राजाला बसवून घेतलं आणि त्याचा अतिथीस योग्य असा सत्कार केला. त्यानंतर राजाने नम्रतेने विचारलं, हे कल्याणी, तुझ्या या मैत्रिणीने कोणत्या पुण्यवान वंशाला भूषवलं आहे? कानांना अमृताप्रमाणे सुख देणारी हिच्या नावाची अक्षरं कोणती आहेत? फुलांप्रमाणे सुकुमार असलेलं हे शरीर या तरुण वयात तपस्विनीप्रमाणे कष्टवत या निर्जन वनात ही का राहिली आहे? राजाचे हे प्रश्न ऐकून मैत्रिणीने उत्तर दिलं, महाराज, ही महर्षी कण्वांची कन्या. मेनकेच्या पोटी आलेल्या या मुलीला कण्वांनी आश्रमातच वाढवलं. हिचं नाव इंदिवर प्रभा आहे. पित्याच्या आज्ञेवरून या सरोवरात स्नान करण्यासाठी ती आली आहे. इथून जवळच तिच्या पित्याचा आश्रम आहे. तिचं हे उत्तर ऐकून राजा प्रसन्न झाला आणि घोड्यावर बसून त्या कन्येला मागणी घालण्यासाठी कण्वांच्या आश्रमात गेला. त्याने घोड्याला बांधलं आणि नम्रपणे आश्रमात प्रवेश केला. जटावल्कल धारण करणाऱ्या वृक्षासारख्या तापसींनी तो आश्रम भरून गेला होता. भोवताली बसलेल्या तापसांच्या समूहात तेजस्वी कण्वमुनी ग्रहांच्या मध्यभागी असलेल्या चंद्राप्रमाणे शोभत होता. त्याला पाहून राजा जवळ गेला आणि त्याच्या चरणांना वंदन केलं. त्या ज्ञानी मुनीनेही राजाचं योग्य आतिथ्य केलं आणि थोडी विश्रांती घेतल्यानंतर तो राजाला म्हणाला, वत्सा चंद्रावलोका, तुझ्या हिताचं मी थोडं सांगतो ते ऐक. या संसारात सर्व प्राण्यांना मृत्यूचं भय किती प्रचंड आणि भयंकर असतं हे मला माहीत आहे. तू या गरीब पशूंना विनाकारण का बरं मारतोस? विधात्याने क्षत्रियांचं शस्त्र भयभीतांचं रक्षण करण्याकरता निर्मिलं आहे. म्हणून तू धर्माने प्रजेचं रक्षण कर, दुष्टांचा नाश कर. हत्ती, घोडे वगैरे साधनांनी चंचल लक्ष्मीला वश करण्याचा प्रयत्न कर. राज्यसुख भोग, दान दे आणि तुझं यश दशदिशात पसरून टाक. यमराजाच्या विलासाप्रमाणे असलेला हा शिकारीचा खेळ सोडून दे. यामध्ये मारणारा आणि मरणारा या दोघांनाही समान प्राणसंकट असतं. म्हणून या संकटयुक्त कार्यामधून आणि खेळातून तुला काय लाभ होणार? तू राजा पांडूचा वृत्तांत ऐकलेला नाहीस का? मुनींचं हे बोलणं ऐकून कर्तव्य जाणणारा राजा त्यांची प्रशंसा करून म्हणाला, भगवन, तुम्ही मला उपदेश केलात हा माझ्यावर मोठाच अनुग्रह झाला. मी आजपासून शिकार करणं सोडून दिलं आहे. आता सर्व प्राणी निर्भय होऊन राहतील. तेव्हा प्रसन्न झालेला मुनी म्हणाला, सर्व प्राण्यांना तू अभयदान दिल्यामुळे मी संतुष्ट झालो आहे. तरी तुला जो वर हवा असेल तो वर मागून घे. तेव्हा काळ वेळ जाणणारा तो राजा म्हणाला, भगवन, आपण जर प्रसन्न झाला असाल तर मला आपली कन्या इंदीवर प्रभा ही द्या. याप्रमाणे त्याने याचना केल्यानंतर अप्सरेकडून झालेली आणि स्नान करून आलेली ती कन्या कण्व मुनींनी त्याला दिली. नंतर तिच्याबरोबर विवाह करून राजा चंद्रावलोक घोड्यावर बसून तिच्यासह परत यायला निघाला. त्या कन्येच्या अंगावर मंगल अलंकार घातलेले होते आणि मुनिपत्नींनी तिला उत्तम प्रकारे शृंगारलं होतं. डोळ्यातून अश्रू वाहत असलेले ते सर्व तापस तिला आश्रमाच्या सीमेपर्यंत पोहोचवण्यास आले. नंतर इंदिवर प्रभेसह राजा घोड्यावर बसून राजधानीकडे निघाला. खूप वेळ रस्ता चालून राजा थकला होता. त्याला पाहून भगवान सूर्य खिन्न होऊन अस्ताचलाच्या शिखरावर निघून गेला. हळूहळू चराचरावर रात्र पसरू लागली. ती रात्र राजाला अभिसारिकेसारखी वाटत होती. त्या रात्ररूपी अभिसारिकेचे डोळे हरणासारखे होते. आकाशाच्या निळ्या वस्त्रांनी तिचं शरीर झाकलेलं होतं आणि तिच्यामुळे कामविकार वाढत होता. इतक्यात राजाला एका जलाशयाच्या काठावर एक पिंपळाचा वृक्ष दिसला. त्या झाडाखालची भूमी कोमल तृणांनी आच्छादित झालेली होती आणि पिंपळाच्याच गच्च पाने असलेल्या फांद्यांमुळे वरचा भाग मंडपासारखा झाला होता. हे पाहून आजची रात्र इथेच राहूया असा राजाने मनात विचार केला. तो घोड्यावरून खाली उतरला, त्याला पाणी पाजलं आणि चारा दिला आणि त्या सरोवरातील पाणी पिऊन प्रियतमेसह त्याने काही काळ तिथे विश्रांती घेतली.
त्यावेळी चंद्रोदय झाला. हा चंद्र अंधकार रूपी वस्त्र दूर करून आपली प्रिया पूर्व दिशा हिच्या मुखाचं चुंबन घेतो आहे असं त्याला वाटलं. थोड्याच वेळात चंद्रकिरणांनी आलिंगन दिल्यामुळे अभिमान निघून गेलेल्या सर्व दिशा शोभून दिसू लागल्या. त्याचवेळी वर पसरलेल्या लता आणि पानांच्या घुमटामधील छिद्रातून वृक्षतळावर पडलेले चांदण्यांचे ठिपके रत्नांच्या दिव्याप्रमाणे चमकू लागले. अशा त्या रमणीय समयी प्रथम संगमाच्या आनंदामुळे प्रसन्न झालेल्या इंदिवर प्रभेला राजाने आलिंगन दिलं आणि तो तिच्यासह कामोत्सव साजरा करू लागला. तिची लज्जा दूर करण्यासाठी त्याने तिच्या कमरेचं वस्त्र दूर केलं. तिच्या निरागसपण दाखवणाऱ्या ओठांवर दातांनी खुणा उमटवल्या. तिचं यौवन दर्शवणाऱ्या तिच्या स्तनद्वयांवर रत्नाप्रमाणे शोभणाऱ्या नक्षत्रमालेप्रमाणे नखचिन्ह उमटवली. तिच्या लावण्याचं अमृत पीत पीत तिचं मुख, दोन्ही गाल, कपाळ आणि डोळे यांचं त्याने पुन्हा पुन्हा चुंबन घेतलं. अशा प्रकारे तिच्याबरोबर कामक्रीडा करत त्याने ती रात्र एका क्षणाप्रमाणे घालवली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठून संध्यावंदन आटोपून आपल्या सैन्याला जाऊन मिळण्यासाठी प्रियतमेसह राजा निघण्याची तयारी करू लागला. तेवढ्यात तिथे त्याच्यासमोर एक भयानक ब्रह्मराक्षस समोर येऊन उभा राहिला. प्रभातकाळी आपले किरण पसरवणाऱ्या सूर्यासारखा तो लाल होता. तो जणू रात्री फुलणाऱ्या कमलिनीची शोभा नष्ट करणाऱ्या आणि अस्ताचलावर लपून बसलेल्या चंद्राला मारू इच्छिणाऱ्या सूर्यासारखा वाटत होता. एकाएकी चमकणाऱ्या विजेप्रमाणे त्याच्या जटा होत्या आणि त्याचा रंग काळ्या मेघाप्रमाणे काळाकुट्ट होता. त्याने आतड्यांच्या माळा आपल्या शरीरावर घातल्या होत्या. त्याच्या गळ्यात केसांचं जानवं होतं. तो माणसाच्या मस्तकातील मांस खात होता आणि कवटीतून रक्त पित होता. भयंकर दातांच्या त्या राक्षसाने तोंडातून अग्नी सोडला आणि जोराने ओरडून राजाला भीती दाखवत तो म्हणाला, अरे पाप्या, मी ज्वालामुख नावाचा ब्रह्मराक्षस आहे आणि हा पिंपळ हे माझं निवासस्थान आहे. देवसुद्धा इथे येण्याचं धाडस करत नाहीत, पण तू पत्नीसह इथे काल रात्री राहून माझा अपमान केला आहेस, तेव्हा तुझ्या उद्धटपणाबद्दल तुला प्रायश्चित्त दिलंच पाहिजे. अरे दुराचार्या, तू काममोहामुळे अंध झाला आणि आता पहा, मी तुझं हृदय फोडून खातो आणि त्यातलं रक्त पितो. त्या घोर ब्रह्मराक्षसाचं हे भयानक बोलणं ऐकून आणि त्याला ठार करणं शक्य नाही असं जाणून आणि आपली पत्नी भयभीत झाली आहे हे पाहून राजा भीतीने आणि नम्रतेने म्हणाला, मी अजाणता तुझा अपराध केला, याबद्दल मला क्षमा कर. मी तुझ्या आश्रमात अतिथी म्हणून आलो आहे आणि तुला शरण आलो आहे. त्यामुळे तुझी तृप्ती होईल असा पुरुष किंवा पशु मी तुला आणून देतो. तेव्हा तू क्रोध सोड आणि माझ्यावर प्रसन्न हो. हे ऐकून तो ब्रह्मराक्षस जरासा शांत झाला. तसेच का होईना, याने विशेष काय बिघडेल असा विचार करून तो म्हणाला, राजन, तुझ्या बदली 7 वर्षाचा ज्ञानी आणि धैर्यवान ब्राह्मण कुमार तू मला दे. मात्र त्याने तुझ्यासाठी आत्मइच्छेने आत्मसमर्पण केलं पाहिजे. तू त्याला मारलं पाहिजेस आणि मारत असताना त्याचे दोन्ही हात त्याच्या आईने धरावे आणि दोन्ही पाय त्याच्या बापाने घट्ट धरून ठेवले पाहिजेत. अशा रीतीने त्याला जमिनीवर दाबून ठेवून तू मारायचं आहेस. 7 दिवसाच्या आत तुझ्याऐवजी ब्राह्मण कुमाराचं बलिदान जर करशील तर मी तुला तुझ्या अपराधाची क्षमा करेन, नाहीतर परिवारासह ताबडतोब तुझा सर्वनाश झालाच समज. राजाने भीतीमुळे त्याची ही मागणी मान्य केली आणि तो ब्रह्मराक्षसही त्याच वेळी गुप्त झाला. नंतर राजा चंद्रावलोक इंदीवर प्रभेसह घोड्यावर बसला आणि खिन्न मनाने आपल्या सैन्याचा शोध घेत निघाला. तो मनात विचार करू लागला, अरे रे, मी शिकार आणि कामसुख यामुळे मोह पाहून या भलत्याच वेळी पंडू राजाप्रमाणे नष्ट झालो आहे. राक्षसाला हवा असलेला नैवेद्य मला कुठे मिळेल, कसा मिळेल? तथापि मी प्रथम राजधानीत जातो आणि भवितव्य काय आहे याची वाट पाहतो. असा विचार करून त्याने चारी बाजूंना शोध घेतल्यानंतर त्याला त्याचे सैनिक सापडले आणि तो आपल्या राजधानीत परतला. तिथे योग्य पत्नी मिळाल्याबद्दल संतुष्ट झालेल्या प्रजाजनांनी मोठा उत्सव केला, पण मनात खेद भरून राहिल्यामुळे राजाने मात्र तो सर्व दिवस दुःखात घालवला. दुसऱ्या दिवशी त्याने आपल्या मंत्र्यांना सारी हकीकत एकांतात सांगितली. तेव्हा त्यातील एक बुद्धिमान मंत्री म्हणाला, राजन, आपण खेद करू नका. तुम्हाला हवा आहे तसा बळी मी शोधून आणीन, कारण ही पृथ्वी मोठी विचित्र आहे. अशा प्रकारे राजाला आश्वासन देऊन त्या हुशार मंत्र्याने 7 वर्षांच्या एका बालकाची एक सोन्याची प्रतिमा बनवली आणि ती सोन्याची बालकाची मूर्ती उघड्या रथात बसवून आणि राज्यात सर्वत्र फिरवून रथाबरोबर डंका पिटला की जो 7 वर्षाचा धैर्यवान ब्राह्मण कुमार आपल्या स्वतःच्या इच्छेने आणि मातापित्यांच्या आज्ञेवरून स्वतःचं समर्पण राजासाठी ब्रह्मराक्षसाला करेल, त्याच्या आईवडिलांना हा सोन्याचा पुतळा आणि 100 गावं दिली जातील. त्या ब्राह्मण कुमाराला मारताना त्याच्या आईबापांनी त्याचे हातपाय धरले पाहिजेत.
ही दवंडी ऐकून गावातील एक 7 वर्षांचा अतिधैर्यवान ब्राह्मण कुमार डंका पेटणाऱ्यांच्या जवळ गेला. त्याचं शरीर खूप सुंदर होतं आणि लोकांचं हित साधण्याकडे बालपणापासूनच तो दक्ष असे. जणू काही सर्व प्रजेचं पुण्य त्याच्या रूपाने साकार झालं होतं. तो ब्राह्मण कुमार राजपुरुषांना म्हणाला, मी स्वतःला राजाकरता अर्पण करतो. आत्ताच घरी जाऊन आईबापांची समजूत घालून मी तुमच्याकडे येतो. त्यांना असं सांगून आणि त्यांची तशी परवानगी घेऊन तो बालक घरी गेला आणि हात जोडून आपल्या आईवडिलांना म्हणू लागला, सर्व प्राण्यांच्या भल्यासाठी माझा हा नाशवंत देह मी देणार आहे. तुम्ही मला आज्ञा द्या. 100 गावांसह ही सोन्याची रत्नजडित प्रतिमा राजाजवळून घेऊन मी तुम्हाला देईन, म्हणजे मी तुमच्या ऋणातून मुक्त होईन आणि परोपकारही घडेल. तुमचं दारिद्र्य नष्ट होईल आणि तुम्हाला पुढेही पुष्कळ पुत्र होतील. तो एकाएकी येऊन असं बोलला असता त्याचे आईबाप म्हणाले, अरे बाळा, अरे तू हे काय सांगतोस? हं, वायू होऊन तुझं डोकं फिरलं आहे का? का तुला भूतबाधा झाली आहे? असं भलतं सलतं काय बोलतोस? अरे कोणता मनुष्य आपल्या स्वतःच्या मुलाचा वध द्रव्यासाठी करेल? आणि कोणतं बालक अशा प्रकारे आपलं शरीर अर्पण करायला तयार होईल? आई बापाचं हे बोलणं ऐकून तो बालक म्हणाला, बुद्धिभ्रम झाल्यामुळे मी असं बोलत नाही. माझ्या बोलण्यात अर्थ आहे. तोंडाने ज्याचा उच्चारही करवत नाही अशा अशुद्ध पदार्थांनी हे क्षणभंगूर शरीर भरलेलं आहे. ते दुःखाचं घर आहे आणि थोड्याच दिवसात नाश पावणारं आहे. या निस्सत्व शरीराच्या योगाने जर काही पुण्य मिळवता आलं तर तेच या संसारात योग्य आहे असं विद्वान म्हणतात. सर्व प्राण्यांवर उपकार करण्यापेक्षा जास्त श्रेष्ठ असं कोणतं सत्कृत्य असतं? त्यातूनही या शरीराद्वारे आईबापांची सेवा घडत असेल तर याहून अधिक हे शरीर काय साध्य करू शकेल? असं धीर देणारं बोलणं करून त्या दृढनिश्चयी कुमाराने शोक करणाऱ्या आपल्या आईबापांना आपलं म्हणणं मान्य करायलाच लावलं. लगेच जाऊन राजसेवकांकडून ती रत्नजडित सुवर्ण प्रतिमा आणवली आणि 100 गावांच्या दानपत्रासह ती आईबापांना दिली. नंतर राजसेवकांना पुढे करून आईबापांसह तो कुमार चित्रकूट नगरात आला. अखंडित तेजाच्या आणि रत्नाप्रमाणे दिसणाऱ्या त्या बालकाला पाहून राजाला आनंद झाला. त्याला चंदन लावलं आणि माळा घालून हत्तीच्या पाठीवर बसवलं आणि त्याला घेऊन त्याच्या आईबापांसह राजा ब्रह्मराक्षसाच्या वसतिस्थानी गेला.
तिथे पोहोचल्यावर पिंपळाजवळ पुरोहिताने एक मंडल काढलं आणि अग्नीत हवन केलं. तेव्हा तो भयंकर ब्रह्मराक्षस तिथे प्रगट झाला. तो विकट हसत होता, तोंडाने वेदमंत्र म्हणत होता. रक्ताचं मद्य पिऊन तो उन्मत्त झाला होता आणि वारंवार जांभया देत होता आणि श्वास सोडत होता. त्याचे डोळे अग्नीसारखे चमकत होते आणि त्याच्या काळ्या देहाच्या सावलीमुळे सर्व दिशात अंधार पडत होता. अशा त्या ज्वालामुख ब्रह्मराक्षसाचं रूप भयंकर होतं. चंद्रावलोक राजा त्याला पाहून नम्र झाला आणि म्हणाला, हे भगवन, मी तुला हवा असलेला बालकाचा उपहार आणला आहे. तुझ्याजवळ प्रतिज्ञा केल्याप्रमाणे आज सातव्या दिवशी ह्याला आणला आहे, म्हणून माझ्यावर प्रसन्न हो आणि हा उपहार विधीपूर्वक स्वीकार. राजाने अशी प्रार्थना केली असता तो ब्रह्मराक्षस जिभल्या चाटत आणि मिटक्या मारत आपला बळी बनलेल्या ब्राह्मण कुमाराकडे पाहू लागला. तेव्हा तो संतुष्ट झालेला कुमार मनात म्हणाला, हे देहदान करून मी जे पुण्य मिळवलं आहे त्याद्वारा स्वर्ग किंवा उपकार न करता येणारा मोक्ष मला नको, परंतु जन्मोजन्मी परोपकार करण्यासाठी असाच देह मिळावा. तो असं चिंतन करतो आहे तोच त्याच क्षणी फुलांची वृष्टी करणाऱ्या देवतांच्या विमानांनी आकाश भरून गेलं. नंतर ब्रह्मराक्षसाने पुढे ठेवलेल्या बालकाचे हात त्याच्या आईने धरले आणि दोन्ही पाय पित्याने धरले. त्यानंतर राजा आपली तलवार उपसून त्याची मान कापणार इतक्यात तो बालक असा काही हसला की ब्रह्मराक्षसासह सर्वजण आपलं काम सोडून थक्क होऊन उभे राहिले. अशी विचित्र कथा सांगून झाल्यावर वेताळाने राजाला विचारलं, राजन, अरे आपले प्राण जाण्याची वेळ आली असतानाही तो बालक त्यावेळी हसू लागला, याचं कारण सांग. मला याबद्दल मोठं कुतूहल वाटत आहे आणि माहीत असूनही तू सांगणार नाहीस तर तुझ्या डोक्याचे शेकडो तुकडे होतील आणि ते तुझ्याच पायांवर लोळू लागतील. हे ऐकून राजा त्याला म्हणाला, त्या बालकाच्या हसण्याचं कारण ऐक. जो प्राणी दुर्बल असतो त्याला भय वाटल्यानंतर त्याचं रक्षण करण्याचं काम विधात्याने त्याच्या आईबापावर सोपवलं आहे आणि आईबाप नसतील तर संकटग्रस्तांचं रक्षण राजाने करायचं असतं आणि तोही नसेल तर संकटात सापडलेला मनुष्य आपल्या देवतेचा धावा करतो. ह्यातील कोणीतरी त्याला उपयोगी पडतोच, परंतु या बालकाला मात्र सर्वच जण प्रतिकूल झाले.
कारण द्रव्यलोभामुळे आईबापांनीच त्याचे हातपाय पकडून ठेवले होते. स्वतःचं रक्षण करण्याकरता राजा स्वतः त्याच्या वधाला तयार झाला होता आणि त्या जागचे दैवत म्हणजेच ब्रह्मराक्षस तो तर स्वतःच त्याला खाण्याकरता तिथे उपस्थित झाला होता. क्षणभंगूर आणि शेवटी दुःख देणाऱ्या आणि व्याधींनी ग्रासलेल्या या देहासाठी या मूर्खांचा असा अधपात झाला आहे. या संसारामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश सुद्धा नश्वर आहेत. त्याच संसारामध्ये या नश्वर देहासाठी या मूर्खांचा लोभ आणि मोह स्पष्टपणे दिसत आहे. मोहाचा हा विचित्रपणा पाहून आणि आपली इच्छा व अभिलाषा साध्य झाली आहे हे जाणून त्या कुमाराला आश्चर्य वाटलं आणि आनंदही वाटला. या दोन कारणांमुळे तो ब्राह्मण कुमार हसला. राजाचं हे वचन ऐकून तो वेताळ राजाच्या खांद्यावरून एकाएकी नाहीसा झाला आणि आपल्या निवासस्थानी गेला. निश्चय पक्का असलेला तो राजा पुन्हा वेगाने त्याच्याकडे जाऊ लागला, कारण सज्जन लोकांचं हृदय सागराप्रमाणे स्थिर असतं. श्रोते हो, आत्ताच आपण 20वी कथा ऐकली, जिचं शीर्षक होतं राजा चंद्रावलोक. हे अभिवाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून माझ्या म्हणजे विकास बलवंत शुक्ल यांच्या आवाजात ऐकायला मिळालं. आपल्याला हे अभिवाचन जर आवडलं असेल तर ते आपल्या मित्रमंडळींना सुद्धा ऐकायला पाठवा आणि आपल्याला जर माझ्या यूट्यूब चॅनलवरची अभिवाचनं, इतर अभिवाचनं आवडली असतील तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.